मक्याचे पोहे तळल्यामुळे तेलकट होतात, पण इथे बघू शकता हे मक्याचे पोहे अजिबात तेलकट झालेले नाहीत. अगदी छान कुरकुरीत हा मक्याच्या पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे अगदी कुरकुरीत झालेला आहे, त्याचबरोबर अजिबात तेलकटही झालेला नाही. इथे बघू शकता हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. हा मक्याचा पोह्याचा चिवडा तेलकट होऊ नये म्हणून व्हिडिओमध्ये खूप जास्त टिप्स दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथे मी रोजचं आपलं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, 3 छोटे चमचे साखर घेतलेली आहेत. आता आपल्याला ही सर्व साहित्य बारीक करून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपण एकत्र बारीक केली ना अगदी छान असा हा मसाला तयार होतो. तुम्हाला जर आणखी चटपटीत हा चिवडा बनवायचा असेल ना तर याच्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकला तरीही चालू शकतो. इथे मी काय करत आहे, जी सर्व साहित्य घेतलेली आहेत ना ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे अगदी सर्व साहित्य एकजीव होतात आणि आपला चिवड्यासाठीचा मसाला छान असा तयार होतो. इथे बघू शकता अगदी छान असा आपला मक्याच्या पोह्यासाठीचा मसाला छान तयार झालेला आहे. आता हा मसाला बाजूला ठेवलेला आहे. तर इथे मी एक जाळी पातेल्यावरती ठेवलेली आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस हे मक्याचे पोहे तळले ना लगेच आपल्याला या जाळीवरती काढायचे आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते खाली नितळून जातं. इथे मी तेल अगदी कडकडीत गरम करून ठेवलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे पोहे टाकून सुरुवातीला चेक केलेलं आहे की तेल अगदी छान गरम झालेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे मक्याचे पोहे टाकलेले आहेत. तर अगदी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्यम गॅसवरती हे मक्याचे पोहे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी टाकल्या टाकल्या सर्व मक्याचे पोहे वर येतात आणि लगेच तळले जातात. मक्याचे पोहे टाकण्याआधी तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं आहे. जर तुमचं तेल कमी गरम असेल ना तर हे मक्याचे पोहे आहेत ना ते लवकर तळले जात नाहीत आणि त्यामुळेच हे मक्याचे पोहे तेलकट होतात. हे मक्याचे पोहे लगेच तळले जातात आणि तळले की पटपट पटपट काढून घ्यायचे आहेत.
तेलात टाकलं की लगेच वरती आलेले आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर जर तुम्ही जास्त तळलं तर हे मक्याचे पोहे कडक होऊ शकतात. आणि अशा पद्धतीने झाऱ्या घ्यायचा आहे जेणेकरून लगेच याच्यातलं तेल आहे ना ते झटकून खाली पडू शकतं. त्याचबरोबर हे मक्याचे पोहे काढण्यासाठी जाळी ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना तेही खाली नितळलं जाईल. आता अशाच पद्धतीने मी राहिलेलेही मक्याचे पोहे तळून घेणार आहे. इथे मी बरोबर अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आज मी अर्धा किलो मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवत आहे. आता हे तळलेले मक्याचे पोहे एका जाळीवरती काढून घेत आहे. तर सुरुवातीला जे मक्याचे पोहे तळले होते ना ते मी एका परातीमध्ये ठेवलेले आहेत आणि जसजसं तळेल ते इथं मी जाळीवरती काढलेले आहेत. आता एका परातीमध्ये सर्व हे मक्याचे पोहे ठेवलेले आहेत. हे मक्याचे पोहे अजून गरमच आहेत. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला याच्यावरती हा जो मसाला बनवून घेतलेला आहे ना तो अशा पद्धतीने हातानेच पसरवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने हे मक्याचे पोहे मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं आहे, असं मिक्स करताना खालीच्या साईडला जे मक्याचे पोहे आहेत ना ते वरती करून घ्यायचे आहेत आणि जे खाली मक्याचे पोहे होते ते वरती झाले की त्याच्यावरतीही आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व मक्याच्या पोह्यांना हा मसाला छान लागतो. त्याचबरोबर हे मक्याचे पोहे गरम गरम असतानाच हा मसाला टाकायचा, म्हणजे गरम गरम असताना याच्यावर मध्ये जे आपण साखर मीठ घातलेलं आहे ना ते या मक्याच्या पोह्याला छान असं लागलं जातं. आणि अगदी हलक्या हाताने हलवायचं, म्हणजे हे पोहे आहेत ना ते तुटत नाहीत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा मक्याचा पोह्याचा चिवडा आहे ना तो हलवून हलवून घेत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे सर्व मसाले याला लागले जातात. बाकीचे सर्व साहित्य तळण्या अगोदर हे मक्याचे पोहे गरम आहेत ना तोपर्यंतच याला मसाला लावून घ्यायचा आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणेही आपण मध्यम गॅसवरती छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या शेंगदाण्यांचा पहिल्यांदा पांढरट कलर आहे, पण जसजसे हे शेंगदाणे तळले जातात ना तसतसं याच्यावरती थोडासा लालसर कलर येतो. त्याचबरोबर हे शेंगदाणे असे मधून फुटले जातात. बघू शकता इथे काही शेंगदाणे फुटलेले आहेत, म्हणजे अगदी कुरकुरीत आपले हे शेंगदाणे झालेले आहेत. सर्व शेंगदाणे या तेलामधून काढताना आपण याच्यातलं तेल छान असं नितळून घ्यायचं आहे. जर याच्यावर मध्ये जास्त तेल राहिलं ना तर आपला चिवडा तेलकटही होतो आणि कुरकुरीत राहत नाही, नरम होतो.
शेंगदाणे तळून झाले ना, इथे मी थोडेसे काजूचे काप करून घेतलेले आहेत. काजूचे काप घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालू शकते. आता हे काजूचे काप ही अगदी थोडासा याच्यावरती लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याला जास्त तळायची गरज नाही, याच्यातला फक्त थोडासा उग्र वास असतो ना तो जाईपर्यंत आणि काजू हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता तेलामध्ये टाकण्याच्या अगोदर इथे मी स्वच्छ धुवून त्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. कढीपत्ताही अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता इथे मी सगळ्यात शेवटी अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे त्याला जास्त तळत बसायची गरज नाही. इथे बघू शकता मध्यम गॅसवरती इथे मी हलकंसं हे डाळवं लालसर होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. जास्त वेळही हे डाळवं अजिबात तळायचं नाही, नाहीतर हे कडक होऊ शकतं आणि जास्त करपू शकतं. अगदी परफेक्ट आपलं हे डाळवंही तळलेलं आहे. इथे मी एका जाळीवरती सर्व साहित्य काढलेले आहेत, जेणेकरून याच्यातलं तेल निथळून जाईल. जर तुम्ही या टिप्स पाळल्या ना तर अगदी छान असा आपला हा कमी तेलकट चिवडा तयार होतो. आता त्यानंतर ही सर्व साहित्य तळून घेतलेले आहेत ना, त्याच्यावरतीही हा जो मसाला बनवून घेतलेला आहे ना तो टाकलेला आहे आणि सर्व साहित्यांना अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळून चोळून लावायचा आहे. आणि त्यानंतर हे जे सर्व साहित्य आहेत ना ते आपण या मक्याच्या पोह्याच्या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे सर्व साहित्य मिक्स करत आहे ना त्यावेळेस आपण हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. आणि इथे बघू शकता आपला मस्त असा मक्याच्या पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट हा मक्याच्या पोह्याचा चिवडा तयार होतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.